का वा उठला नाही का दिनू? रात्री लय उशीर आला का हो तो?
हो, रात्री लय उशीर झाला. त्याले म्हणतात गाडी पंक्चर झालती त्याची. त्याच्या घरून 7 वाजताच निघालो म्हणत, पण इकडे आल्यावर गाडी पंक्चर झाली, मग उशीर झाला. रे रात्री त्याले 12:30 वाजले याले.
हो ना, मला रात्री आला बरं चव जसा खुडखुडचा आवाज, पण मला काही झोपेत होती मी खरं तर, मला ध्यानात नाही आलं असं कोण मला वाटलं. मग म्या पाहिलं तर निजेल दिसला तो मला पलंगावर. मी माझ्या हा काही आला हो, मग मला जाग आला. म्हटलं सांग रात्री आला हो, हा बरोबर आपल्याला जाग आलता. तुला फोन केला असेल त्यानं नाही?
हो, ते इथं फोन आलता ना, 10 वाजताच फोन आलता की मी निघालो पण गाडी पंक्चर झाली तर उशीर लागते, तर फोन जवळच राहू तुझं परत मी आले की फोन करीन. मग ते 12, 12:30ला आले ते, मी जागीच होती.
काय म्हणे सांगलं का काही बालीचं घर कुठे कसं कुठे राहिली काय केलं?
आहे तिकून आल्यावर ते ना काहीच नाही, पाणी पेले आणि झोपून राहिले तसेच, बेदम झालते, अजून उठले नाहीत.
हो का हो.
दे ना वा, चहा दे ना.
ओय बाई, उठले वाटते का हो? मी म्हणून झोपेलच हा का? तुम्ही तर आंघोळ गिंघोळ करून तयार झाले.
का सुट्टी आहे का आज? झोपून राहिले, मला जा लागत नाही का कामावर? दे चहा दे, डबा दे मा.
ओय बाई, मी तर केलंच नाही, मला वाटलं तुम्ही जातच ना का आज, उठले ना अजून.
का रे, काय बालीचं कसं काय कुठे राहून राहिली मग?
आहे ते तिचं जुनं घर नव्हतं का ते पुढचं दोन खोल्या, ते कापूस गिपूस टाकत त्याच्यात ते मालगिल भरत त्यात राहून राहिले आणि ते केल्या ना रिकामे, त्यातच गेला काल दिवस. मग सारं ते आता मालाचं घर कसं व्हायला असेल ते पुरं धुतलं साफ केलं, तर ते तिचं सामान आणून मांडलं. 6 वाजता 7 वाजता निघालो तरी 7 वाजता जातो ते म्हटलं आज जातो, तर ते नाही म्हणे, जाय म्हणे घरी जा. तर मग आलो मग तर ते राहणार ते पुढचं नव्हतं का ते मालाचं घर, तिच्या घराच्या पुढचंच.
हो ना, माहीत आहे मला, पाहिलं माहिती आहे. मग त्या घरात राहते खरे आता. मग त्या राहत्या घरातच काऊन नाही तिने हिस्सा घेतला अर्ध्या ह्याच्यात? हा काय काम होतं का त्या पोरीला राहतं घर सोडायचं? त्याच्यातच मन लागत होतं मी अर्ध्याच्यात राहतो म्हणून.
ते बुडी नाही म्हणे, राहायचं असेल तर तुम्ही चालले जाय म्हणे. मग हे म्हणे मी चालले जातो म्हणे, त्या घरात राहतो म्हणे. एक भांडव नाही दिला त्या बुडीनं, काही चमचा नाही दिला. ते तिच्या हिच्या अन्नात जे होतं तेवढंच नेलं ना. आता इले दिवाण झोपायले ना टीव्ही ना काहीच नाही. हिच्या अन्नात का दिवाण होता? इले दिवाण कोण नाही दिला तुम्ही अन्नात?
अरे बापा, आता तो लय मोठा कित्ता आहे. तू आता बरे दिवाण देतो, दिवाण देतो मी, दिवाण घेऊ नका, दिवाण देतो मी, दिवाण घेऊ नका. अन पोरगी सारी झाली अजून ते आता दिवाण देतेच देते तिले. मग आम्ही लग्नात दिला नाही आणि मग आता लग्न झाल्यावर कोण देते? आता तिच्या घरी होता ते तो वापरला, तो सुद्धा काही दिवाणाचा काही झंझट उभं राहिला नाही. आता त्याला नशीन नाही, मग थेडगीनं दिला नाही का तो? हा उरावर घेऊन जाते काय? हा आता हे इज्जत जाते त्या दिवाणावर का ती निसते का आता बेसरम बोळ्याची? हा तो दिवाण दिला नाही नाही.
अरे ते बुढी तर लय हराम आहे, लय बेकार बाई आहे ते. एक काही नाही दिलं तिनं. बरंच बरं जसं आम्ही सामान नेणं लावलं ना, चहा तर नाही ठेवू दिला बालीला तिनं त्या घरात. इकडे आल्यावर सबन सामान लागलं आणि ते ते गॅस बरं झालं बा, इथं गॅस होता. अन तो मग तो वदरला गॅस काढला, सिलेंडर आणलं त्या पाहुण्यानं बघतावर, आणि मग ते लावला आणि मग ते चहा पिलो.
माय बाई, लहान झाली ना बुडगीची. हा मारणं म्हणा किती गोळ्या मारतात, शेवटी या लागेल म्हणा तुला माच पोरी जोड पाहिजो म्हणा नाही तर, नाही तर तू म्हणे कशी म्हणता आई तर पाहिजो नाही तर बाबू माय. मग ते लोक तसेच राहिले का रे लेकरं गिकरं सकमचं जेवण खान.
आणि सकाळी बालीन स्वयंपाक केला, जेवण केले सगळे ना, आणि आम्ही सामान काढलं लावतो. लोक ते चालू होतं, राहू दे न राहू दे न, तिची देराणी नाही म्हणे, राहू द्या तिसरा तिसरा. आणि मग जसं सामान ठरलंच की उचला सामान, मग लागे सामान जसं काढलं लावलं तसं लागे चाय नाही ठेवू दिला मग बालीले त्यानं त्या या गॅसवर नाही करायचा म्हणे.
हो ना, लहान झाली का आता? हा मग हिच्या अन्नात जेवढं होतं तेवढंच नाही सांगता ते बालीले काही आंदणी काही गेलं नाही रे. आता कसं असते, आता लय जाते बाप्पा आंदण. तिच्या लग्नाच्या वक्ती काही एवढं काय होतं आणि आमचंच काय होतं असं की लय बोरीले भरभरून दिलं, काय नाही दिलं रे तिले. तिले काय हो, काय 4-5 डबी आहेत तिचे, 10-12 काही थाट प्लेट आणि ती आहेत 5-6, काही लय भांडे नाहीत की बालीच्या अन्नात जाईल. सांग माय, तेवढ्यातच राहते का आता? बसता रे बसता तर काहीच नसतील बालीले. कुकर होता पण तिच्या अन्नात, मिक्सर होतं. मग त्या शिवापूरच्या मावशीने तिला मिक्सर दिलतं.
नाही बा, काही नाही ते काय माहीत, मिक्सर गिक्सर नाही नेलं तिकडे, मिक्सर नाही, ते कुकर होतं हो. ते भांडे नेलं ना, काय दोन पोतले तर काय हातानं नेले आम्ही उचलू उचलू. काय गुंड आहेत भरणी आहेत, ते गुंड आहेत दोन कामाचे ना धामाची, तीन भरणी आहेत, त्याचा काय काय पाणी भरायच्या कामाची, आणि ताटण वाटी आणि प्लेट आणि ते उलू आहे ते डबे डबे टिफिनचे डबे आणि हे आणि ते.
अन्ना तेच असतात ढबरं, दुसरं काय असते असं का रे? सांग बाई. हा पाहुणा काय म्हणते?
काय नाही, पाहुण्याच्या तर जीवारीला आहे, पाहुण्याला तर वाटते बरं होतं तिकडे पोलो पोलो, आता इकडे आलं तर नेट नाही लागत. ते पाहुण्याच्या तर हेच व्हायला आहे, पण ते आता बालीच्या पुढे काय म्हणत नाही. नाही तर तिकडे बरं होतं, तो बहिणीलेच लय झालं तिकडे बरं होतं, चालू होतं मायकान करणं. पाहुणा लय डेंजर आहे रे बा. आई हलवले अंगावर पडत नाही पाहुणा. सपन बालीनं मॅच केलं पण हो हो मी मला मी नाही करत, मी नाही उचलत, मी नाही करत. सपन याचं खकाण्याचं घर बालीनं मॅच साफ केलं. मी जर नसतो ना तर बालीला एकटीला करायला लागलो असतो. पाहुणा जरसा काही पुढे धसत नाही, जसं हलवल्या अंगावर पडत नाही, लय ऐदी बुड्याचा आहे, एक नंबरचा ऐदी आहे.
अरे बरंच बरं आहे आता, बालिका सांगत नाही. आता काय करतं, नशिबी पडलं न पवित्र झालं, काय म्हणता आता दुसरं. आता पाय ना इकडे आल्या रे बाला मुद्दा म्हणे ह्याकळपणा करत जाईल.
त्याच्या जीवावर आहे ना, बुडा चांगला आहे, बालीचा सासरा खरंच चांगला आहे.
हा तिचा सासरा खरं चांगला का आल्या उगाच. तर बाबांनी केलता ना त्याईले फोन, तर बाबा बोलले त्याच्या संग, काय झालं बा, असं झालं बा, तसं झालं बा. बोलला पाहुणा साजरा बोलला, जाऊ द्या म्हणे पाटील, आज नसं काय करण्याच होतं म्हणे, आपल्या देखता बरं म्हणे, आनंद आनंदात भांडण दंड करून जास्त हे केल्यापेक्षा, असं म्हटलं बुड्यानं. पण अजून काही वारा गिरातला तर हिचे वाटे नाही झाले म्हणे बा, असंच खाणं पिणं झालं म्हणे अलग, असं म्हटलं बुड्यानं.
हा मग तसंच ना मग काका वावरातला थोडी हिस्सा दिला दिली का काय दिला, काहीच नाही दिला. तुला काय सांगितलं, घरातलं शिल्लक भांडण नाही दिला त्या बुडकीनं.
उरावर बांधो म्हणत वाल्या.
कर ना बा तू डबा करणं, तू काय तोंड पाहतं काय, मला जा लागते ना.
हा हो हो करतो ना. मी काय म्हटलं, हे टाकी ना स्वच्छ धुतली नाही बाई तुम्ही. हे पाहायच्या आतमध्ये गाळ आहे की नाही. नळ आला होता तर तसंच भरलं का हो मग हे?
त्या धुतलं ना व का काय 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 एवढं तर निरमा टाकू टाकू धुतली, अजून काय धुवा लागते? धुतली तर काय तर पाण्यातही असते.
काही नाही, हलगं मलगं केलं नाही रा. मला जे हल पुरलं असतं काय कायच करू पण मी एकटी अशी बेदम झालं ना. मी काय म्हटलं हो?
8 दिवस आता काहीच नको म्हणू तू. 8 दिवस तुम्ही काहीच नाही करत. काय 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 माणूस होय का भूत होयच म्हणजे ना, भूतासारखा धंदा करतात पिसाटल्यासारखे आणि दुसऱ्याला तसंच. मला त्याला नाही होते. कालपासून रांग ठणकून राहिलं मला. एका दिवशी होणार आहे का सगळं चांगलं? होईल होता होता. आता 8 दिवस मी काहीच नाही करत. मी काय म्हटलं, मी काय म्हटलं, जाय मला चहा करू ना.
अहो मी तेच म्हटलं होतं, इथं बसा मस्त सावलीत, मी चहा करून आणते.
हा ठीक आहे ठीक आहे, मी आवडतो धंदा सांगतो का काही? जाय आण मला चहा करून आता.
<laughs> धंदाला जीवार ते का हो तुमच्या? हं? अटांगच्या आणि पटांगच्या गप्पा करणं नाही जीवार. दिनूल केलता का फोन?
त्याला गायला फोन करावं लागते.
असो त्यानं या काल एवढं तुम्हाला सामान लावू लागलं, हे केलं. हा मग भाऊ काय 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 कामावर गडी होता का तुमचा? हा एवढं सगळं सामान त्यानं उचल खाचल केलं, मग घर सारं झटकून दिलं. काय एखादा फोन की काय रे दिनू पोचला घरी, कसं काय काही? हा
हा मग केलं तर का उपकार केलं ते बहीणचेच करणार मी म्हणून, नाही तर काय काय गरज होती? त्याच्या बहिणीलाच लय हे ते मग मग भावाने केला म्हणून काय झालं? म्याने केला फोन, त्यानंच कुठे केला? त्याचं काम नव्हतं का की बाप्पू पोचलो म्हणून सांगायला फोन करायचा?
कमाल हो कमाल, खरंच जावायचे जात म्हणतात ना तर काय सोपी नाही. बरंच बरं आहे, माझ्या भावानच करावं नाही बरोबर आहे. हो आलता माझ्या भावाचा फोन. मोठे बसा येता चहा करून आणतो. बरं म्हटलं गावात जाऊन सांगू सगळे ट्युशनचे लेकरं इकडे इकडे या म्हणून.
ते काम धंदे मी नाही करत, ते तू काम तू करत बस. जा हिंड साऱ्या गावात, सांग इकडे या इकडे या. मी नाही जात घेत मा इकडे पाहायला पाय नाही कालपासून. आम्हाला चहा करून आणि जसं काही ब्रेड बिस्किट असेल तर दे जसं काही.
खायला सांगा, ब्रेड पाहिजे, बिस्किट पाहिजे, काही नाही आहे घरी, चहा करतो फक्त. बाय बाय शिटू, काऊन काऊन सोफ्याची कवरी बदलली, पडदे बदलले? कोणी येते का पाहुणे? नाही आई, कोण नाही येत. ते ते सोफ्याची कवर काढून टाकली, तशी खराब दिसत जात जा. हे काय ठेवून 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 म्हटलं टाकते. ते पडदे तसे जुने झालते ना, म्हणून मग म्हटलं लावले. हे कसे दिसतात आई? सासरेच दिसतात. ते जुने टाकून दिले का? नाही टाकून नाही दिले ना, धुतले मी आज ते, ठेवून देईल कधी काळी लावायले. असे का म्हणजे काय टाकून नाही दिले, हे तसेच लावले. बरं केलं बाय. झाला का तो स्वयंपाक? हो स्वयंपाक झाला ना, चला ना जेवू ना. शिटू मला काही भूक नाही, तू जेवून घे, मग मला लागले ना तर मी घेईन आणि जेवीन मग. जाय तू जेवून घे. बाबू निजेल आहे का? हो तो झोपेला आहे. आई आई जेवा ना, तुम्ही नाश्ताही नाही केला आज. नाही ना, मला काहीच भूकच नाही आज. जाय तू जेवून घे, तो उठला की अजून मग तुला जेवून नाही देत. जाय जेव तू. बरं मग तुम्ही मग जेवसान का? नाही थांबतो मी. नाही काही नको थांबू, जाय जेवून घे. मी काय करा काय पाहुणे नो का, मला लागलं तर आगते जेवेन मी. जाय तू जेवून घे, तो लेकरू उठला की अजून मग जेवून असते देत. माय बाई हे मांडलं का?
मा बालीच्या घरात काय नशीन व सांग. एक तर तिले आंदणी काही असं धमधम गेलं नव्हतं काही नाही, आणि वदरून काही घेतलं तर त्या बुडगीनं दिलं नाही म्हणते. हां, मा इतक्या दिवस का मा पोरीने एकही वस्तू घेतली नाही का? किती मा पोरीनं वस्ता जमा केल्या, मा जोडून नेल्या किती आई, मा घरात हे नाही, माझं ते नाही, आणि थेटगीनं त्या दिल्या नाहीत म्हणते. हां, लहान झाली का सांगा जाऊन झिट्याने धरा वाटत का त्या कुत्रीच्या. फोन लावला बालीले, बालीनं फोनही नाही घेतला. धन त्या तशी नाही तर आता घर आवरणं, एक तर त्या गोडाऊनात राहायला गेले गोडाऊनच नाही तर काय तर माल टाकत ते घर कसं व्हायला अशी. एका दिवसाच्या साफसफाई कुठे घर चकचक होत असते का माय? घर काय का सोपं आहे का? काले ओबड धबड केलं अशी राहिले असतील तशी. आता करीन अजून तर लेकर तर आज शाळेत गेले असतील, माझं पाहुणा ड्युटीवर गेला का नाही गेला काय माय. काय बाई मा बालीचा भोवती बाई हेच आहे बाई.
हो नाही नाही आता जेवलं की चाललं डबल. हा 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 गेला नाही का लेक अजून आमच्याकडे? नाही गाडी दिसली दारात <laughs> म्हणून म्हटलं दिनू गेला नाही का? का
हां आले का तुम्ही? चला मग जेवा मग, तिचा झाला सरा स्वयंपाक.
का कोण तोंड उतरलं हे कोण पडदे गिरदे लावले, कोणी येऊन राहिलं का?
नाही नाही, ते शिटून काढले नवे लावले. तिचं काय, मला काय तोंड उतरणार आहे, मला काय नाही झालं. बालीला फोन लावला तर बालीनं फोनही नाही घेतला व.
आता धंद्यात असेल मग. आता तुम्ही काय काय का तोंड पाडून बसता का? हा सांगितलं ना दिनू ना, दिनू होता ना सामान लावायला, पण पुढे जायत ना तर तिथेच घराजवळ का का- का- गाव सोडून गेले का ते? चालतेच आहे, जीवन आहे, दोघं भाऊ आहे, दिसावाटी होतच असते, अलग अलग वास लागते. का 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 स्वतःच्या बळावर काही ना काही जीवनात तयार करावं लागते सगळं, का आहे तर थोडी भेटत असते.
हो ना, मग आता औंधा पा, आता औंधा ती अलग निघाली, तिला काही हातभार लावा तर आपलेच हात ती कडक आहेत. हां, आपले आता वावराचा सौदा झाला, गाडीचा आहे, त्याचे पगार त्याच्या EMI कट्टे, आपला हात होता नव्हता पैसा आता त्या वावरात गुतला समजा. काय दिले असते तिले एखाद्या, काय पलंग नाही म्हणते निजेले, TV नाही घरात, आणि ते त्या घरात त्या गॅसचा वटा नाही काय नाही, खाली गॅस मांडला म्हणते, आणि खालीच गाद्या टाकल्या तशीच निसतात. हां, माल टाक्याचं घर ते चुकाट्याचं काय सांगता येते, काळजी नाही वाटत का जीवाले? दिल्या असता तिले दोन चार वस्ता घेऊन, तिच्या अन्नात दिल्या नाहीत ना, म्हणून तिच्या अन्नात जर साजरं तुम्ही आंदन दिलं असता तिले तर तिच्या आज कामात नसतं पडलं का? त्या बुडगीनं तो निजेचा पलंग दिला नाही म्हणते, मा घरचा गेलाय म्हणते. हा आता सांगा काय म्हणावं आता? हा अन्नातला वय का म्हणते तोले बदलून घेतला होता म्हणते घरी.
हा, मग काय काही घर नाही पाय तुम्ही मारतो 8-10 दिवसांत चक्कर तर ओलं ओलं इतक्या लवकर जाणं साजरं दिसणार नाही. 8-10 दिवस उलटू द्या, दिनूले पाठवता येते, नाही तर मग मीच जाईन. अन पाहिन एवढं काय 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 हे आहे का काय का वावर घेतलं वावर घेतलं, आपण खाणं सोडलं का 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 जगणं सोडलं, चालतेच आहे. पाय तुम्ही मालीच्या इकडे चक्कर मारतो अन पाहिन मी तिले. दिवाण आता कोणती कोणती लाख रुपयाचा दिवाण होत असते काय? हा 15-20 हजाराचा दिवाण मी देऊन देईन तिले, नाहीतर दिले अन्नात दिला नव्हता असं समजू अन्नातच दिला. तू एवढं काय त्याचं टेन्शन घ्यायला लागते? दिवाण नाही दिवाण नाही मग ना देऊ ते नाही राहू दे मला तोला तो जोडच. आपल्याला का आपल्या पोरीला एक दिवाण घेऊन देता येत नाही का? काही बी नाही रा नाही पाय सगळंच काही आहे तर आहे तर भेटत नसते शांता. आपला बी संसार सुरू झाला तर काय आपल्या दोघा समोर आयता आयतं होतं का? आपण बी एक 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 जमा केलं, प्रत्येकाचं तसंच असते. हा कोणाला काय आयतो आयतो थोडी बसत भेटत असते, ज्याला भेटते तो लय. पण आपल्याला संघर्ष आहे ना, मग संघर्ष करायचा. त्यांना उलट माणसाले जीवनाची महत्व समजते, कमायची अक्कल येते जराशी की कसं जीवन जगा लागते. पण जेव्हा धीरे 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 सगळं जमा होते त्याचं महत्वही समजते, मग ते घर तयार होत असते. आता एखादा माणूस थोडी कोणाचं बंगला होते आणि एखादा माणूस सगळं तसं काही नसते, ते असतेच आहे चालतेच आहे. दिवस माहिती आज आहे सकाळी नाही, त्यात काय जेव्हा टेन्शन न घेऊ. मी 8-10 दिवसांनी जातो आणि तिला तो दिवाण घेऊन देतो. दिवाण दिला की झालं ना, बाकी काय.
हो सध्या तर दिवा नाही घेऊन दिला तर बस झालं. बाकीचं ते काय टीव्ही गिवी काय त्या लेकरं आपस मग आता उन्हाळ्यात सुट्ट्या लागले की मी लेकराला घेऊन येतो, 2 महिने पाठवतच नाही, अशीच राहतील लेकरं. जाते काय आता त्याच्या माहितीच्या लग्नात कूलर होता हो तो कूलर त्या हिनं दिलता नाही शशिकला ना, तिचा कायचा माहिती ढंगारला कूलर तावाक तिचा डबर होतो ते. आता तो खाय काय काय माहिती तिचं, पाहिलंय नाही बाई, विचारलंय नाही तिला तो हाय का तो तू इकला. आणि तिच्या कूलर नवा घेतला असेल मग तूच काय त्या बुटगीनं दिला असेल.
हे पा तुम्ही जास्त डोकं काही चालू नका. हा सगळं आयता आयतं भेटलं ना तर मग लेकरायले जीवनाचा संघर्ष समजत नाही. जरा रट्टे गट्टे पडली पाहिजेत जरा, मग समजत असते सगळं. हा सगळं होते बरोबर, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. धीरे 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 सबन बरोबर होत असते. चला वळा ताटा. अरे लेकर हे आधी ठेवलं हे बाबू पाळीन ना, पाळलं त्याला लागलं गिकलं तर एक तर तो सरकते आता पुढे. हे असं ठेवू नको देऊ त्या पोरीले म्हणा, उचलून टाक म्हणा बापा, लेकराला लागेन गिगीन नसतंच तो शोभाजी बस झाली ते. लेकरू लहान लेकरू घरात आहे, पडलो न पडलं गिळलं लेकराच्या अंगावर हे तर उचलून ठाय.
अव काही नाही होते, त्याच्यानं ओढला तरी जाते का, किती भारी आहे तो. तुम्ही तर काही लावत राहता निरा. दोहा हात पाय. चला ते जीवन राहिले असेल, मी वाढतो तुम्हाला.
हा गेला नाही का? याची गाडी मला दारातच दिसली, कुठे गेला हा? घरातही नाही.
बाबा ते बाहेरच आहेत, नाही गेले नाही ते आले घरी, गेलते घरी आले.
असं असं, जेव जेव जेव, बस बस, जेव तू जेव, मी हात पाय धुतो, हे देते मला वाढून. जेव बा जेव. मला त्याची गाडी दिसली पाहिजे दारात म्हणून म्हणलं. बाबू निजला वाटते.
हो बाबा, बाबू झोपेलाय.
आईला टेन्शन येऊन राहिलं. बरोबर आहे, आईला असं वाटत असेल आपल्या घरी सगळी बरोबर आहे आणि बालीले आता किती म्हटलं तरी हे नाही ते नाही वाटते माय होय. पाहू आता पुढच्या चक्रात देईन तिले काय न्यायचं आहे ते नेऊन देईन, नाही तर पैसे देऊन देईन तिले, म्हणेन घेतो आहे हिशोबानं तुला काय घ्यायला लागते तर.
होय माय, तोही आला. ये रे तो बाबा यायला घरी, जेवा मग. चला मी बी जेवतो मग.
हो बाळ, का हो तू बसली का जेवायला? रोज बेसरो मायसो सगळे घरातले जेवायचे राहिले आणि मस्त जेवायला बसली. मला तर जुदा लागत होता बाबा जेवायचे राहिले. इतकी भूक लागली का तुले?
मला आईनच म्हटलं काय रे, मॅच म्हटलं तिले लेकरू निजेला आहे तर जेवून घे. मग त्यात काय झालं? मग लेकरू उठल्यावर मायला जीव देत असते काय? ते कोणती काल लग्न झालं तिचं म्हणून बसा लागते वाट पाय. आणि तुमचा काय टाइम आहे याचा? तो आज टाइम आहे का तो बाबाचा टाइम आहे घरी यायचा? म्हणून ते लेकरूवाडी बशीन वाट पाय. जेव बाई, काय नाही भल्ला गेला मग तर जाय मग जेवायला. तू कुठे असं दुपारून जेवायला घरी म्हणते ते वाट पाहत बसणार आहे. जेव तू जेव बाय, बरोबर तर उठला की घेसू मग त्याले. मी वाढतो आता, घेतो ते सगळं मांडतो आणि खालीच जेवला जाते. दिनू जेवला की बालीले फोन लावजो रे. म्या फोन लावला, साऱ्या बेल गेला पण तिनं फोन घेतलाच नाही. तू लावजो बरं एकदा. धंद्या गिंद्या तशी नाही तर जेवली नाही जेवली, काय केलं काय नाही असं काय सांगावं तिनं. लेकरं सकाळून शाळेत गेले तर डबे दिले असतील, काय काय दांगडो आहे तिचा तर माहीत तरी होते.